नमस्कार, Pune Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण प्रॉपर्टीबद्दल डिटेल्स माहिती घेऊयात. केसनंद गाव या ठिकाणी ही प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. या रोड टच असलेली ही प्रॉपर्टी आहे. रोडपासून फक्त तीनशे मीटर आतमध्ये असलेली अक्षरा डेव्हलपर यांची सेपरेट रो हाऊस त्यांनी या ठिकाणी डेव्हलप केलेली आहे. त्याबद्दल आता आपण याची माहिती घेणार आहोत. हा अंतर्गत रोड आहे जो की आपल्या प्रॉपर्टीकडे जातो. ही प्रॉपर्टी आपली निसर्गरम्य वातावरणामध्ये सर्व सुविधायुक्त परिपूर्ण असलेली आणि प्राईम लोकेशनला असलेली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीच्या जवळपास दोन किलोमीटर अंतरावरती केसनंद चौक आहे. तसेच नगर हायवे अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे. प्राईम लोकेशन आहे आणि सेपरेट रो बंगलो आहे. त्याबद्दल आता आपण डिटेल्स माहिती घेणार आहोत. या ठिकाणी या आजूबाजूचे डेव्हलप झालेले रो हाऊस आपण पाहू शकता. रेसिडेन्शियल असलेले हे रो हाऊस आहेत, सेपरेट आहेत आणि त्याबद्दल आता आपण डिटेल्स माहिती घेणार आहोत. आणि या प्रॉपर्टीची दिशा ही उत्तर दिशा आहे. या ठिकाणी आता आपण या लोकेशनला आलेलो आहोत. त्याबद्दल आता आपण जाणून घेऊयात. ह्या आजूबाजूचा परिसर तुम्ही मित्रांनो पाहू शकतात. या ठिकाणी आता आपण ह्या प्रॉपर्टीच्या जवळपास आलो आहोत. या प्रॉपर्टी संदर्भात आता आपण डिटेल्स माहिती घेणार आहोत. समोरच्या साईडला आपण ही प्रॉपर्टीची दिशा पाहू शकता. टोटल साडेसहाशे स्क्वेअर फुटामध्ये त्यांनी ही प्रॉपर्टी केलेली आहे आणि या प्रॉपर्टीची विशेषता म्हणजे दोन्ही साईडनी रोड दिलेला आहे. या प्रॉपर्टीला नवीन प्रॉपर्टी आहे. या साईडला पण पंधरा फुटाचा रोड आहे आणि समोरच्या साईडला पण रोड या प्रॉपर्टीला त्यांनी दिलेला आहे. तो बंगलो त्यांनी टोटल टू बी एच केचं डेव्हलप केलेला आहे. समोरच्या साईडला पार्किंगचा स्पेस सोडलेला आहे आणि फर्स्ट फ्लोअरला त्यांनी एक हॉल आणि एक किचन दिलेलं आहे. त्याबद्दल माहिती घेऊयात. या ठिकाणी आता आपण हॉलमध्ये आलेलो आहोत. मोठ्या साईजमध्ये हॉल आहे. व्हेंटिलेशनचा परिपूर्ण विचार करून त्यांनी दोन्ही साईडनी विंडो काढलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतात. आणि आतमधील साईडलाच त्यांनी सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी पायऱ्या दिलेल्या आहेत आणि समोरच्या साईडला किचन आणि बाथरूम त्यांनी दिलेली आहे. या ठिकाणी किचन आलेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार त्यांनी या किचनचं डेव्हलपमेंट केलेलं आहे. या ठिकाणी आपण किचनचा व्ह्यू पाहू शकता आणि व्हेंटिलेशनसाठी किचनला समोरच्या साईडला विंडो आणि प्लस एक्झॉस्ट फॅन फॅन पण त्यांनी या ठिकाणी बसवलेला आहे. आणि या किचनच्या साईडलाच त्यांनी वॉश बेसिन दिलेले आहे, तसेच बाथरूम पण दिलेली आहे. या प्रॉपर्टीची किंमत ओनर फक्त बत्तीस लाख रुपये सांगत आहेत. मित्रांनो, एकदा या प्रॉपर्टीला प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊ शकतात. मोठ्या साईजमध्ये त्यांनी या ठिकाणी बाथरूम दिलेले आहे. आता आपण सेकंड फ्लोअरचा व्ह्यू पाहणार आहोत. सेकंड फ्लोअरला त्यांनी दोन मोठ्या साईजच्या बेडरूम दिलेले आहेत.
समोरासमोर असलेल्या ह्या बेडरूम आहेत, त्याबद्दल आता आपण डिटेल्स माहिती घेणार आहोत. अगदी कमी किमतीमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे, तसेच रोडपासून जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे. समोरच्या साईडला सेपरेट अशी ही बेडरूम आहे, मोठ्या साईजमध्ये आहे, व्हेंटिलेशनयुक्त आहे आणि या बेडरूमला विशेषतः दोन्ही साईडनी विंडो आणि गॅलरी त्यांनी दिलेली आहे. बाहेरील साईडला गॅलरीसाठी सेपरेट डोअर त्यांनी काढलेले आहे आणि प्रत्येक रूमला त्यांनी लेंटेन दिलेले आहे लगेज ठेवण्यासाठी. अशाच प्रॉपर्टीचे आम्ही नवनवीन व्हिडिओ घेऊन असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टी संदर्भातील डिटेल्स जाहिरात आमच्यामार्फत केली जाते. मित्रांनो, या आपण समोरची बेडरूम पाहिली, तसेच आता या या बेडरूमच्या समोरची बेडरूम आपण पाहणार आहोत. या ठिकाणी त्यांनी टॉयलेट बाथरूम सेपरेट दिलेले आहे. ही आपण सेकंड बेडरूम पाहत आहोत. तर मित्रांनो, भेटूयात नवीन लोकेशनमध्ये.